सर्व धर्माचे माहेर.
जगा माझे सुख सारे.
जगा माझे सुख सारे.
कास सत्याची ती पोरे.
कास सत्याची ती पोर.
सत्य सुखाला आधार.
सत्य सुखाला आधार.
बाकी सर्व अंधकार.
बाकी सर्व अंधकार.
आहे सत्याचा बाजोर.
आहे सत्याचा बाजूर.
काडी बंडाचा तो नीर.
काडी बंडाचा तो नीर.
सत्य आहे ज्याचे मूळ.
सत्य आहे ज्याचे मूळ.
करी धूर्ताची बाराळ.
करी धूर्ताची बाराळ.
बळ सत्याचे पाहुनी.
बळ सत्याचे पाहुनी.
बहुरूपी जळे मनी.
बहुरूपी जळे मनी. खरे सुख नटा नव्हे.
खरे सुख नटा नव्हे.
सत्य ईशावर जो पाहे.
सत्य ईशावर जो पाहे.
ज्योती प्रार्थी सर्व लोका.
ज्योती प्रार्थी सर्व लोका.
व्यर्थ डंबा पेटू नका.
व्यर्थ डंबा पेटू नका.
सत्य सर्वांचे आदि घर.
सत्य सर्वांचे आदि घर.
सर्व धर्माचे माहेर.
सर्व धर्माचे माहेर.
सर्व धर्माचे माहेर.
सर्व धर्माचे माहेर.
सत्य की बोलो लाल बावटे की. इडा पीडा टळो. इडा पीडा टळो. येत आहे, येत आहे. अमोक्का सत्यशोधक शेतकरी सभेचा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी महिला सभेचा, सत्यशोधक शेतकरी सभेचा अमोक्का. खाली बसा.